Tharal Tar Mag या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, अर्जुन आणि सायली घरात डिनर डेट करत असतात. घरात सगळीकडे लाईट जाते तेव्हा अर्जुन आणि सायली दोघेही ठरवतात की आपण अंधारातच कॅन्डल लाईट डिनर करू. अर्जुन सायलीला सांगतो की संपूर्ण युनिवर्स मला साईन देत आहे की तुम्ही सायलीसोबत कॅन्डल लाईट डिनर केलं पाहिजे आणि आज ते प्रत्यक्षात खरे होत आहे. सायली काही न बोलता अर्जुनकडे फक्त प्रेमाने बघते आणि दोघेही हसत खेळत त्यांचा कॅन्डल लाईट डिनर करतात. मग तुम्हाला ठरलं तर मग ही मालिका आवडते का? या मालिकेतील सायली आणि अर्जुनची जोडी तुम्हाला कशी वाटते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.